नमस्कार. एका मठावर गेलो होतो. एका मठावर गेलो होतो. सात साधू सात चटईवर बसले होते. सात साधू सात चटईवर बसले होते. मी मोठ्या साधूला विचारलं. मी मोठ्या साधूला विचारलं, मी इंजिनियर केलेलं आहे. मी इंजिनियर केलेलं आहे. मी पुढे काय करू? मी पुढे काय करू? मोठा साधू लहान साधूला म्हणाला. <laughs> मोठा साधू लहान साधूला म्हणाला, बाबा आणखी एक चटई टाक. बाबा रे, आणखी एक चटई टाक. धन्यवाद.